राज्यातील साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाला अधिकाधिक दर देण्याचा प्रयत्न करावा, असं प्रतिपादन राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी the Deccan sugar technologist असोसिएशनच्या सत्तराव्या वार्षिक अधिवेशन साखर उद्घाटनाच्या उद्घाटन प्रसंगी केलंय. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला जास्तीत जास्त दर देण्याची कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी घेतलेली भूमिका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासादायक असल्याची प्रतिक्रिया शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी विजय ढमढेरे यांनी व्यक्त केली आहे. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे साखर प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी म्हणाले, साखर व्यवसायात काम करत असताना विविध अडचणी येत असतात. या अडचणींवर मात करण्याकरता उपाययोजना केल्या पाहिजेत. या वृत्तास प्रसिद्धी मिळाली आहे. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलेल्या राज्यातील साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न करावा या विधानाबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील शेतकरी विजय ढमढेरे म्हणाले, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था पूर्णपणे शेतीमालाच्या बाजारभावावरती अवलंबून असते. पावसानं कहर केल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही. वखारीत साठवण केलेला कांदा खराब होतोय, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ढासळतीये. इंदापूर तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे पावसाचा सातत्यानं ऊसाच्या शिवारात मोठं नुकसान झालंय. अनेक शेतातील ऊसाचं पीक भुईसपाट झालंय. तोडणीस आलेल्या ऊसाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत सापडलाय. ऊस जमिनीवर लोळल्यामुळे ऊसाला कोंब फुटून ऊसात पोकळी निर्माण होऊन ऊसाच्या वजनात घट निर्माण होण्याची शक्यता व्यक्त होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.